माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी.
नागदेवाची खांद्यावर करे, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी.
नागदेवाची खांद्यावरी करा, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी.
नागदेवाची खांद्यावर करे, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी.
नागदेवाची खांद्यावरी करा, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी.
नागदेवाची खांद्यावर करे, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी, माझा चक्रधर बीजे करी.
गोपाल
महाराज की जय.
पायी तीर्थयात्रा घडो, देह देवादारी पडो, हे ब्रीद वाक्य घेऊन गेली 34 वर्षापासून ही पदयात्रा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सर्वत्र श्री चक्रधर प्रभूंचा समतेचा, ममतेचा, स्पृश्य अस्पृश्य निर्मूलतेचा, अहिंसेचा, भक्तिभावाचा, प्रेमाचा संदेश देत देत तब्बल 34 वर्षानंतर सोनईमध्ये आले. किती? आता 34 वर्ष सुरू झाले, 34 वर्ष आले म्हणजे काय? म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये विदर्भातले असतील, घाटावरचे असतील, गंगातीरचे असतील, सगळीकडचे 2-2 3-3 वेळा आमचे क्रम झाले. सिद्धपूर 4 वेळा झाला, डोमेग्राम अनेक वेळा झाला, पण आतापर्यंत सोनईला पदयात्रा आली नव्हती. ती आज पहिल्यांदा दादांनी आणली. आता जशी जशी पदयात्रेची समाप्ती जवळ येईल तसे तसे तुम्ही शाने वाजवा, म्हणजे टाळ्या वाजवा म्हणायचं काम पडेल. पण पदयात्रा लवकर समारोप होऊन जाईल. या कसा. दुसरी गोष्ट, 2022 मध्ये जाळीचा देव वालसांगवी, पिंपळगाव, आनवा, चारनेर, करंजखेड, कन्नड, हातनूर, वेरूळ, विटखेडा, माडखेडा, लासूर, फुलशेवरा, गंगापूर, जामगाव, बगडी, ममदापूर, कानडगाव, नेवरगाव, सुरेगाव, बेलपिंपळगाव, घोगरगाव, डोमेग्राम. हे आता बस झालं, पुढे नाही सांगणार. हे स्थान करत करत डोमेग्रामहून बेलापूर मार्गे येत असताना वांबोरीला आम्हाला जायचं. चर्चा झाली बेलापूरला कोण्या मार्गाने, राहुरी मार्गे जायचं कसं? आमच्यासोबत एक महात्मे होते, म्हणे कोण सोनई मार्गे गेले तरी काही हरकत नाही. मग सोनई म्हणल्यानंतर म्हणलं आता 2 दिवस वाढले तरी चालेल. हे कधी म्हणजे मार्ग फिरस्तीचा क्रम सांगतो आमचा. आणि मग 2022 मध्ये आम्ही मार्ग मंडळीसह सोनईला पहिल्यांदा पायी पायी आलो, स्थानबंधन केलं. त्याचा मला भरपूर आनंद वाटला, कारण त्या क्रमामध्ये सोनई म्हणजे पायी पायी झालेली नव्हती तोपर्यंत. ते झाल्याचा आनंद जेवढा मला झाला त्याहीपेक्षा आज दुप्पट झाला. का की सगळ्यांच्या समवेत झाला, सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेच्या माध्यमातून झाला. त्याचा विशेष आनंद या ठिकाणी मला वाटतो. आदरणीय दादा या ठिकाणी आलेले आहेत, ते आवर्जून भेटीला आलेत. आमच्या दोन प्रकारचे भ्रमत भ्रमत भेट असते, ते आपजाऊन असते, ते आपजाऊन आलेले आहेत भेटीला. आणि म्हणून आज आपण मिरी गावावरून निघालो, मधात रुपेवाडीला आपला उदक झालं रुपेवाडी, आणि दुपार घोडेगावला झाली. आता सायंकाळी आपण या ठिकाणी आलो. सकाळचा आपला विषय होता आता घ्यायचं का? बरं बरं. आणि दुपारचा विषय होता आपला इतर अवतारांची चरणांची स्थाने, आणि आताचा विषय आहे स्थानापासून होणारे दृष्टादृष्ट लाभ. आणि म्हणून महानुभावांची वंदन पद्धती हा आपला चिचोंडीनंतर दुपारचा विषय होता. हा म्हणजे चिचोंडीचाच होता हाच विषय. आणि म्हणून दुपारचा आपला विषय होता इतर अवतारांची चरणांची स्थाने. इतर म्हणजे मगाशी आपण थोडा उल्लेख केलाच मगाशी बोलताना मी, इतर अवतार म्हणजे काय, आपले पंचकृष्णापैकी, पण आमच्या स्वामींच्या वेगळे, दत्तात्रय महाराज असतील, श्रीकृष्ण महाराज असतील, चक्रपाणी महाराज असतील, श्री गोविंद प्रभू महाराज असतील. आणि म्हणून इतर अवतार आमचे अवतार मिळून पंचकृष्ण, कृष्ण कृष्ण, दत्तकृष्ण, चक्रपाणी कृष्ण, गोविंद प्रभू कृष्ण आणि आमचे स्वामी गोसावी कृष्ण, म्हणून पाच झाले म्हणून पंचकृष्ण. आणि म्हणून मगाशी बोलताना आपण आपलं विदुरपत्नीच्या केळीचं उदाहरण त्या ठिकाणी दिलं. आमच्या या प्रत्येक अवताराची थोडी अस्थिपरी वेगवेगळी आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण महाराज हे राजवैभवी अवतार होते, राजवेश स्वीकारलेला होता आणि म्हणून तिथली अस्थिपरी आणखी काही वेगळी आहे. श्रीकृष्ण महाराजांच्या जन्मापासून म्हणजे अवतारापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत सर्व अपूर्व अपूर्वच असं घडलेलं आपल्याला पाहायला मिळेल. जन्म होताच किंवा अवतार होताच, आता जन्म आपल्यात बोलल्या जात नाही, अवतार होत असतो, कारण जन्म ज्याचा होतो त्याचा मृत्यू होत असतो आणि वगैरे. आणि म्हणून अवतारही तो विलक्षणच आहे की जगामध्ये कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करणी कर चलो हम हसे जग रोए. जन्मल्याबरोबर प्रत्येक बालक रडतो, रडत नाही असं कोणताच नाही. आणि जर नाहीच रडलं एखादं बाळ तर डॉक्टर त्याला चापटा मारतात, तेव्हा म्हणजे जन्मल्याबरोबर का ते रडलं पाहिजे, रडलं तर ते
आहे, नाही तर ते एखाद्या वेळेला अपंग निघू शकतो. म्हणून जन्माला आलेलं प्रत्येक बालक हे रडलेलं आहे. पण जगामध्ये एकच उदाहरण असं आहे की श्रीकृष्ण महाराज जन्माला आल्याबरोबर हसले आणि आई वडिलांना विचारलं, म्हणतात की आई मी आलोय.
कारण जन्म हा आमच्या इच्छेने होत नसतो, अवतार हा परमेश्वर परमेश्वराच्या इच्छेने घेत असतात. कुठे घ्यायचा, कोणाच्या पोटी घ्यायचा, केव्हा घ्यायचा, काय नाव स्वीकारायचं, हे सगळं अवतारानं ठरवलेलं असतं. आणि म्हणून आमच्या इतर अवतारामध्ये श्रीकृष्ण महाराज येतात. मग त्यांच्या बाललीलापासून सगळ्या लीला अमृतमय पवित्रे रमणीय रूपे विचित्रे भवमोचके चरित्रे रावळांची मला आनंद देणारे असतात. एका बाईनं एक मूल घेतलं, एका बाबाकडे गेली, बाबाला म्हणे, बाबा म्हणे काय बाई, हा माझा मुलगा आहे ना, हा श्रीकृष्णासारखीच माती खातो, त्याला काही उपाय सांगा. काय म्हणते ती, हा श्रीकृष्णासारखीच माती खातो. इथपर्यंत ठीक आहे, पण श्रीकृष्णानं माती खाल्ल्यानंतर आ करायला आल्यानंतर त्यानं काय काय प्रताप केला हे आता मी सांगणार नाही. आणि मग ते म्हणले, बाबा म्हणले, बाई तुम्ही याला डॉक्टरकडे घेऊन जा, याला तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जा. म्हणे का? म्हणे माती चांगली नसते, लोक कुठेही काय करतात, घाण करतात, त्यामुळं माती चांगली नाही, याला तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जा, नाहीतर आपली माणसं आणि आपली माणसं आपलीच माती करतात, म्हणून तुम्ही आता याला डॉक्टरकडे नेणं गरजेचं आहे. त्यामुळे श्रीकृष्णासारखं माती खातो म्हणून कौतुक करू नका. मला हे सांगायचं आहे की श्रीकृष्ण महाराजांच्या या माती खाण्यापासून, जांभळी देण्यापासून तर सगळ्याच लीला हे अपूर्व आहेत, अलौकिक आहेत. अशा इतर अवतारापैकी आमच्या श्रीकृष्ण महाराजांचा विशेष आहे, आमच्या स्वामींचा त्याहीपेक्षा विशेष आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आज आपण असं नाही कधी कधी रात्रीचं खातो, शिळं खातो तरी बरं वाटतं. पूर्वी तर मार्गात एकदम वाळलेले कोरके खावं लागायचे, भुरके चटणी सोबत तरी बरे वाटायचे, म्हणजे शिळं सुद्धा बरं वाटतं. म्हणजे हा विषय आपला राहिलेला आहे, याचा अर्थ तो झाला नाही म्हणून तो शिळा आहे, पण तो कसा ताजा करून तुम्हाला तुमच्या मुखी, तुमच्या गळी, तुमच्या अंतःकरणामध्ये ठसवायचा ही कला बाकी दादांकडेच आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या वतीने दादांना विनंती करतो.
असं बरोबर बरोबर. या ठिकाणी महानुभावांची वंदन पद्धती हा विषय घेऊन आपल्या समोर येत आहेत आदरणीय दादांचे शिष्य श्री केशवराज दादा खामनेकर.
बाबा, त्यांना तुमच्या शेल पाहायला लागलो.
हां,
त्यांना लावलं. त्यांना दोन्ही काढत का त्यांना लावले.
मला माहिती
काय पण ते त्यांनाच लावलं ते कसं तरी काय
पाणी
आणि
ग्लास. ए बिजू
विजय भाऊ.
पाणी आण रे. ए तुम्हाला नाही नाही, विशेष करा, विशेष तर विशेष करा रे. हे माझे लावलं कधी
वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चेत्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा. संबंधे जड जीव तारुनिवरा पूता कृता हि दरा दातारा करुणा करा वरमते द्यावे विभो गुर्जरा. सर्वज्ञ श्री. खरं तर परमेश्वराच्या पवित्र कृपा प्रसादाने ही अत्यंत पवित्र कृपा प्रसादाने संपन्न होणारी पदयात्रा, आणि आत्ताच बाबांनी उल्लेख केला की पदयात्रा या गावी प्रथमच आलेली आहे आणि या 34व्या पदयात्रेमध्ये सोनई या गावामध्ये संपन्न होणारी ही सायंकालीन धर्मवार्ता, ही धर्मवार्ता संपन्न होत असताना, सादर होत असताना आपणा सर्वांच्या साक्षीने येथील या पालखीतील अधिष्ठानाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करतो. खरं तर ज्यांनी संगोपन केलं, संवर्धन केलं, संरक्षण केलं, धर्म जीवनासाठी जे माझ्या जीवनामध्ये खूप काठी झाले असे या पदयात्रेचे जनक शिल्पकार मम गुरुवारी आदरणीय बाबाजी, त्याचप्रमाणे पदयात्रेचे शिस्तप्रिय संचालक, खरं तर कधी कधी त्यांचा फोन आला की आमच्या मनामध्ये एकदम धडकी येते असे आदरणीय नांदेड येथील बाबाजी, त्याचप्रमाणे सूत्रसंचालन करणारे जाळीचा देव निवासी बाबाजी, तसेच पदयात्रेमध्ये ज्यांच्या अनुसध्या हसण्याने आमचा श्रम दूर होतो असे तामसा निवासी बाबाजी, या पदयात्रेमध्ये याच वर्षी नवीन नियुक्ती झाली असे पाथरे येथील आदरणीय बाबाजी. आणि बाबांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे भ्रमत भ्रमता भेटी का आपजोनी भेटी या सर्वज्ञांच्या वचनाप्रमाणे आपली आवर्जून भेट घेण्यासाठी वांबोरी येथील ईशाधिष्ठित रत्नाकर मुनी, उपस्थित सर्व वांबोरी येथील साधकवृंद, पदयात्रेतील साधकवृंद आणि सर्व पदयात्रेकरू बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजचा नियोजित विषय वेगळा आहे, परंतु काल एकही विषय झाला नाही, ना दुपारी झाला ना संध्याकाळी झाला. आणि म्हणून महानुभावांची वंदन पद्धती या विषयावर बोलण्यासाठी आदरणीय गुरुवर्य बाबाजींनी मला आज्ञा केली आणि म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. धर्म संस्थापनार्थाय या सर्वज्ञ या भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान काय करतात, भगवंत काय करतात तर अवतार धारण करतात. आत्ताच अवतार धारण कसा होतो, जन्म कसा होतो आणि अवतार धारण कसा होतो याविषयी बाबा थोडं बोललेलेच आहे की आपल्याला आपण कोणाच्या पोटामध्ये जन्माला येणार आहोत हे आपल्याला माहित नसतं. तसं परमेश्वराचं नाही, परमेश्वराचं सकळ त्याच्या मनोधर्माने आहे, त्याच्या इच्छेनुसार आहे. आणि मग या भगवद्गीतेतील उक्तीप्रमाणे भगवंत अवतार धारण करतात. आणि मग अवतार धारण केल्यानंतर या जीवाच्या उद्धारणासाठी परमेश्वराने दोन साधनं सांगितली गेली. याचं मागं काही मागील व्याख्यानामध्ये विवेचन झालेलंच आहे. कोणती दोन साधनं सांगितली आहेत का कोणाच्या लक्षामध्ये इथं? बाबांनी मागं सांगितले की परमेश्वराने अवतार धारण केल्यानंतर जीवाच्या उद्धारणासाठी दोन साधनं दिली. एक त्यातलं होतं ज्ञान आणि एक होतं प्रेम. ही दोनच साधनं सन्निधानीच्या भक्तजनांसाठी सांगितली. आणि मात्र परमेश्वर आपल्याला सोडून गेले, उत्तरापंथी बीजे केले. त्यानंतर आपल्यासाठी किती साधनं विहित केली गेली? चार. कोणती ती? स्थान, प्रसाद, वासनिक, भिक्षू. हे आपल्या सर्वांना माहित आहे. सन्निधानीच्या भक्तांसाठी किती होती? दोन होती. असन्निधानीच्या भक्तांसाठी किती आहे? चार आहे. आपलं तर भाग्य म्हणावं लागेल मग. सन्निधानीच्यांना फक्त दोन, आपल्याला मात्र चार. हे का नाही? आत्ता झालं आपलं की मंगळ काळा चुकली. आपण मंगळ काळामध्ये म्हणावं लागेल का मग आपल्यासाठी किती आहे? चार साधनं आहेत. आहे का आपला मंगळ काळ? नाही. परमेश्वराचं सन्निधान हेच पूर्णपणे मंगल आहे. देवानी आपलं काळ तोंड पाहिलं नाही.
आणि म्हणून परमेश्वराने उत्तरापंथी बीजे करताना आपल्यासाठी चार साधनं सोडून गेले, स्थान, प्रसाद, वासनिक आणि भिक्षुक. मालगंटीचा तो अवसर आहे. आमचे स्वामी म्हणतात की म्हातारे थोर मंगळ काळा चुकली. तसंच आपलं पण झालेलं आहे. आपण देवाच्या असन्निधानी जन्माला आलो, हेच आपलं अमांगल्य आहे. आणि या अमंगल असणाऱ्या जीवनामध्ये देवाने आपल्याला एक मंगलमय दिलेली आहे. ही मंगलमय दिलेली चार साधना आहे. आता त्यासाठी आपल्याला काय करायला सांगितलंय की या चार साधनाद्वारे आपल्याला काय करायचंय, परमेश्वर प्राप्तीपर्यंत जायचं आहे. साधनं चार आहे. साधना आणि साध्यामध्ये फरक आहे. साधन आणि साध्य याच्यामध्ये फार फरक आहे. इथून जर तुम्हाला नगरला जायचं असेल तर साधन वेगळं आहे आणि साध्य वेगळं. नगरला जाणं, अहमदनगरला जाणं हे तुमचं साध्य आहे, पण जाण्यासाठी जे तुम्ही साधन वापरणार आहेत याच्यामध्ये गफलत होती. जाण्यासाठी आपल्याला काय साधन आहे? कोणाकडे मोटरसायकल आहे, कोणाकडे ST bus आहे, कोणाकडे फोर व्हीलर आहे. साधन आपली गडबड इथं होऊन बसती की आपण साधनालाच साध्य समजून बसलेलो आहे. गृहस्थ बांधवांसाठी बोलतोय की गडबड अशी होती की आपण काय केलेलं आहे, जे आपलं साध्य राहिले बाजूला, आपण काय करतोय, साधनालाच काय समजून बसलेलं आहे, साध्य समजून बसलोय. स्थान, प्रसाद, वासनिक, भिक्षुक, आमच्या घरामध्ये सगळे विशेष असले म्हणजे झालं. माझ्या घरामध्ये सगळ्या स्थानाचे विशेष पाहिजे. अट्टहास असतो की नाही आपला, की काय पाहिजे, सगळे विशेष पाहिजे. परंतु नाही बंधूंनो, साधन वेगळं आहे. ही फक्त साधनं आहे. आपल्याला फक्त चार गाड्या दिलेल्या आहेत. आपल्याला जायचंय अहमदनगरला, पण आपल्या दिलेलं काय आहे, फक्त ह्या चार गाड्या आहे. मग चार गाड्यापर्यंत तुम्ही गाड्या धरून तुम्हाला त्या परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत जायचं आहे. आणि मग ही चार साधनं देवाने आपल्याला दिली आणि मग परमेश्वराने बीजे केलं आणि या साधनांच्या माध्यमातून आपल्याला परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत जायचं आहे. आता देवाने एक सूत्र सांगितलं आपल्यासाठी. काय सांगितलेलं आहे? वंदन संदर्भामध्ये सूत्र आहे की परमेश्वराचा संबंध वंद्य, है की नाही? परमेश्वर भज्य संबंध वंद्य. मग परमेश्वर म्हणजे काय? भज्य कोण आहे आणि वंद्य कोण आहे? परमेश्वर या पदामध्ये फक्त परमेश्वरच आहेत का, किंवा आहेत ते कसे? ते फक्त सन्निधानी. परंतु असन्निधानी आपल्यासाठी काय आहे की परमेश्वराने जो सांगितलेला अवतार, हे सर्व गुरुजन मंडळ आहे, हे सुद्धा आपल्याला काय आहे, भजनीय आहे. म्हणून यांच्या ठिकाणी आपल्याला भजन करायचं आणि वंदन कुठं करायचंय? संबंध वंद्य. परमेश्वराचा जेत जेत आनंद नाम या परमेश्वराचा जेत जेत संबंध झालेला आहे. आणि म्हणून हे स्थानवंदन ही पदयात्रा आपण करत असतो की ज्यामध्ये आपल्याला स्थानाचं वंदन करता येईल. आता वंदन करताना आपली गडबड होते. थोडं मुख्य विषयाकडे वळतो, आधीच वेळेची थोडी मला पायबंदी आहे.
आता वंदन करताना आपली गडबड होते. आपला विषय बी तोच आहे, वंदन पद्धती, आहे का नाही? आपण वंदन करताना कोण्याही अन्य प्रपंचावर वंदन करत नाही. कर्मराटीचे लोक पहा तुम्ही, कालच नेमके पदयात्रा थोडी पोचायला मिरी येथे उशीर झाला. आदरणीय बाबांसोबत मी नेमका पुढे आलेला होतो आणि जिथं आपली सगळ्यांची वाहनं उभी होती ना, तिथे एक समोर नपळत्याचं मंदिर तुम्ही पाहिलं असेल. आणि मग तिथं मी बसलोच होतो, पदयात्रा वगैरे येत होते, काही सूचना वगैरे करत होतो, इकडं जा तिकडं जा. आणि मग तिथं एक माणूस आला, म्हणजे इतरांची वंदन पद्धती सांगतो तुम्हाला. आणि तो वंदन करण्यासाठी आला, ते समोरचं देवतेचं मंदिर पाहिलं आणि त्यांनी वंदन कसं केलं, काय केलं वंदन करताना, असं केलं, असं केलं, असं केलं, असं केलं, निघून गेला. मी आपलं पाहत होतो, पदयात्रा येत होते, काही मागं थांबलेले होते, काही नवशीद होत होता. तेवढ्याने दुसरा माणूस आला आणि मग त्यांनी देखील तसंच वंदन केलं, सेम केलं, असं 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 केलं. आणि वंदन केल्यानंतर त्यांनी मात्र काय केलं, असा हात फिरवला, गोल हात फिरवला. आणि मग माझ्या मनामध्ये थोडंसं कुतूहल जागा झालं, म्हणजे नक्की यांनी केलं काय, म्हणून मी जवळ जाऊन त्याला विचारलं, म्हणलं दादा तुम्ही म्हणजे इथपर्यंत समजलं म्हणलं, पण हा काय प्रकार आहे म्हणलं. नाही म्हणे, मी काय केलं म्हणे, प्रदक्षिणा मारली. काय केलं मंदिराला, त्या प्रदक्षिणा मारली. थोडंसं मनामध्ये हसू आलं, पण म्हणलं आता हसव कस काय यांना, जाऊ दे मग म्हणलं आपल्याला काय करायचं. पहा वंदन करण्याची पद्धत कशी होती म्हणे, मी अशी प्रदक्षिणा मारली म्हणले. आम्ही वंदन करताना मात्र असं वंदन करत नाही. आमची भक्ती कोणती आहे? स्पर्श भक्ती आहे. परमेश्वरीत संबंधित स्थानांना, संबंधित विशेषांना.